नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्याच गावामध्ये असलेल्या आणि आमच्याच खूपच जवळच्या नात्यातला एक माझा पाहुणा होता. त्याचं नाव बबन. सगळे म त्याला बबन्याच म्हणत असायचे. माझी त्याच्याशी ओळख झाली आणि आम्ही ज्या ठिकाणी जायचो कामाला तो पण तिथेच होता. आणि रोज मी त्याला म्हटलं, माझी मी रिक्षाने येत आहे, तुझी तू जा पुढे, तरी तो मला घ्यायला यायचा आणि मला त्याच्या गाडीवर बसवून न्यायचा कामाला म्हणून आणि मळ्यात नेऊन काय करायचा तीच कथा आज मी तुम्हासनी सांगणार आहे. त्याच्या आधी तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव पायल. दिसायला मी खूपच देखणी होते आणि त्याच्यात मी सुंदर होते. आता आमच्या गावाच्याच बाजूच्या गावात एक कंपनी आहे आणि गावातले खूप लोक तिकडे जात असतात. मला पण तिकडेच काम पाहिलेलं, ते पण बबन्यानेच. आमचे आणि त्यांचे घरातल्यांचे अगदीच एक नातं असल्यासारखं संबंध. पहिल्यापासूनच आम्ही त्यांच्या सुखादुःखात आणि ते आमच्या नात्यात होते. आणि माझी आणि त्याची खूप दिवसापूर्वीच ओळख झाली होती आणि त्याने मला काम पाहिलं होतं. सुरुवातीला खूप चांगलं होतं नातं. मात्र आमच्या घराच्या पलीकडच्या घरी त्यांचं रान होतं आणि रानाच्या शेजारी त्यांचं घर असल्यामुळे आम्ही कधी शेताकडे वगैरे जात असलो तर नेहमीच त्याच्याशी बोलणं होत असायचं. आणि गावाच्या बाहेर त्यांनी अगदी शेत करण्यासाठी घेतलं होतं दुसऱ्याचं आणि त्यामुळे तिकडं छोटंसं राहण्यासाठी त्या एक खोली होती. कधी कधी तो रिकामी वेळ तिकडे जात असायचा आणि त्यांच्या मळ्यात तो जाताना म्हणजे रोज सकाळी संध्याकाळी घरच्याशी त्यांचं आणि आमचं बोलणं वगैरे होत असायचं. झालं असं, एक दिवशी आम्ही घरी येत होतो आणि त्यावेळेस मग त्याने गाडी थांबवली. मी म्हटलं, काय झालं रे, इथे का गाडी थांबवली? त्यावेळेस तो म्हटला, अगं थांब ना, रोजच काम काम. मी म्हटलं, हो बरं थांब. तो म्हटला म्हटला तुला चहा वगैरे पाहिजे का, काय खायला पाहिजे? मी म्हटलं नको. तर तो म्हटला, थांब आपल्या दोघांना चहा सांगतो. मी म्हटलं, अरे राहू दे कशाला. त्यावेळेस मात्र तो म्हटला, अगं असू दे, तू नको काळजी करू, पैसे मीच देणार आहे. मला मग त्यावेळेस हसूच आवरलं नाही. तो म्हटला, खूप दिवस झालं माझी खूप इच्छा होती असं निवांत कुठेतरी बसावं. तसं आमचं गाव जास्त काही लांब नव्हतं आणि घरातल्यांना पण माहीत होतं की आम्ही दोघं सोबत चालले. त्यामुळे गावातल्या इतर लोकांनी कुणी पाहिलं आणि घरच्यांना सांगितलं तर एवढं काही घरच्यांना वाटायचं नाही. त्यांना माहीत होतं की आम्ही एकमेकांना काय समजतो ते.
झालं असं. तिथे थांबलो आणि आम्ही चहा वगैरे पिलो. मी म्हटलं, चल ना आता किती वेळ झाला आहे आणि आभाळ पण भरून आलं होतं. ते पावसाचे दिवस होते. त्यावेळेस तो म्हटला, अगं बघ ना किती अंधार पडत चालला आहे. त्यावेळेस मी म्हटलं, हो रे, आताचीच तर साडेपाच पावणे सहा झालेत, कसं काय? तो म्हटला, अगं पावसाचे दिवस असल्यामुळे तसं होत असेल कदाचित. मी म्हटलं, हो. आम्ही जायला निघणारच होतो. माझ्याजवळ पर्स होती आणि त्याच्याजवळ बॅग. अचानक पाऊस यायला लागला म्हणून आम्ही तिथेच थांबलो. तासभर पाऊस काही उघडत नव्हता. घरच्यांना पण मी फोन केला आणि घरचे घरच्यांनी उचलला नाही. कदाचित पावसामुळे त्यांना आवाज आला नसेल. थोड्या वेळाने त्यांचा फोन आला तर मी म्हटलं, अहो इकडे पाऊस खूप आहे म्हणून थांबलो आहे. घरचे काळजी करू लागले. चांगल्या ठिकाणी तर थांबलाय ना तुम्ही? काय ते आज तरी मी म्हणत असते, लवकरात लवकर घरी येत जावा, संध्याकाळ झाली की नंतर कसं. त्यावेळेस मी म्हटलं, अगं बबन आहे, बबन्या माझ्यासोबत आहे, तुम्ही नका काळजी करू, आम्ही येईनच लवकर. मी म्हटलं, हो लवकर ये, नाहीतर पुन्हा येताना पाऊस चालू व्हायला नको. त्यावेळेस मी म्हटलं, तुम्ही नका काळजी करू आणि व्यवस्थित आहे ना. वारा वगैरे शांतच होता. सगळीकडे शांतता पसरली आणि लोकं आता बाहेर निघली. आता चांगलाच अंधार दाटला होता. त्यावेळेस तो मला म्हटला की चला मॅडम. मी म्हटलं, हो. मी त्याला म्हटलं, आपण खूप दिवस झालं काम वगैरे करतो आहे, तुझ्याकडे पण भरपूर पैसा असेल, कारण की माझ्यापेक्षा जास्त तुला पगार वगैरे आहे. त्यावेळेस तो म्हटला, हो, पण माझं तर म्हणणं आहे आता एक घराचं काम वगैरे करायचं, कारण की घर आमचं खूपच जुनं आहे आणि घराचं काम वगैरे झालं की मग घरचे म्हटलेत लग्न वगैरे. तो लग्नाचा विषय काढला आणि माझं चेहरा खूपच पडला, कारण की तो मला आवडायचा. मात्र तो लग्न करणार आहे हे म्हटलं माझं स्वतः म्हणणार. त्याने ते ओळखलं आणि म्हटलं, काय झालं गं, तू का शांत आहे? मी म्हटलं, काही नाही, बघ ना वातावरण कसलं अजून मस्त आहे. असं येत म्हणत असताना गावापाशी आलो आणि त्यांच्या त्या मळ्यापाशी येत असतानाच अचानक पाऊस चालू झाला. इथनं पुढे तर खूपच पाऊस आहे, नदीला पण पाणी आलं आहे बघ. त्यावेळेस मग काय, तो म्हटलं थांबू इथं. मग काय कुठे थांबायचं? त्यांच्या मळ्यामध्ये एक खोली होती, आम्ही तिकडेच गेलो आणि त्यावेळेस संध्याकाळ होती कशी तरी. आम्ही तिकडे गेलो आणि कारण की आमच्यासोबत थोडेसे कागदपत्र होते, पर्स वगैरे भिजाय नको, नाहीतर खूप नंतर प्रॉब्लेम होईल म्हटलं. आम्ही गेलो आणि दरवाजाची कडी उघडून आतमध्ये गेलो. अंधार बुडूक होता. त्याने मग काय तिथली लाईट लावली तर लाईट पण बंद होती. मोबाईलची ती काही टॉर्च लावली. मग म्हटलं, अरे खूपच अवघड आहे, पाऊस नाही थांबला तर. तो म्हटला, नाही थांबला तर आपल्याला इथेच थांबावं लागेल, असं कुठं पावसात भिजाय जायचं, अजून बरंच लांब गाव आहे. मी म्हटलं, हो ते तर आहे. मग आम्ही बोलू लागलो आणि त्याने पुन्हा तो विषय काढला, तू कधी लग्न करणार आहेस आता?
शोध ना एखादं कोणतं चांगलं स्थळ. मी म्हटलं, जे पाहिजे मनात तेच भेटत नाही. मी म्हटलं, कसा पाहिजे? ती काही बोलली नाही आणि ती शांतच होती. त्यावेळेस मग तिने मला विचारलं की तू कुणाशी लग्न करणार आहे? मी म्हटलं, नाही अजून तसं काही ठरवलं. त्यावेळेस मग आम्ही बोलू लागलो. ती म्हटली, तुला मी कशी वाटते? त्यावेळेस मला काही समजलंच नाही. मी म्हटलं, अरे बबन, तुलाच विचारते. त्यावेळेस मी त्याला तिला म्हटलं, हो छान आहे ना. त्यावेळेस ती मला म्हटली की मला तू खूपच आवडतो आणि मला तुझ्याबरोबर लग्न करायचं आहे. मात्र आपल्या घरातल्यांसाठी मी असं कधी तुला बोलले नाही, कारण की आपले आणि तुमचे घरातले संबंध चांगले आहेत आणि त्याच्यातच हे की तू पण चांगल्या नोकरीला लागला आहे. त्यावेळेस तिने असं डायरेक्ट म्हटलं. मी म्हटलं, मला खूप आवडते गं, पण माझे घरचे काय म्हणतील हे काही माहीत नाही, कारण की घरचे मला प्रत्येक वेळेस नवीन स्थळ पाहण्यासाठी आसुसलेले असतात. त्यांना वाटतं की दुसरं कोणीतरी असेल, पण त्यांना माहीत नाही तशी मला पण तू खूपच आवडते. त्यावेळेस तिने माझा हात हातात घेतला आणि म्हटला, मग कशाची वाट पाहतोय? काय आयुष्य आपलं पुन्हा नंतर काय होईल ते, मात्र मला तर तू आवडतो आणि तुला तर मी आवडते. आज इथे आपण दोघंच आहोत. मला तू शांत कर ना. खूप दिवस झालं माझी खूप इच्छा होते असं तुला भेटायचं आणि आज बघ ना योगायोग, आपण दोघं सोबत आहेत आणि आपल्याला आता कोणी थांबवणार पण नाही. सगळ्यांची जणू काही परमिशन आहे. मी म्हटलं, खरंच तुला आवडेल? त्यावेळेस ती मला म्हटली, हो मला हेच पाहिजे. मग काय बाजूलाच त्या घरामध्ये खूपच जुन्या वस्तू वगैरे पडल्या होत्या आणि कधी काळी रानामध्ये आलो तर आराम, कधी मुक्काम करायला म्हणून आधीच तिथे चादर वगैरे थोडंसं अंथरायला पण होतं. मग काय तिथेच आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालो. मी तिला जे सुख देत होतो, ती म्हटली, मला आजपर्यंत असं कधीच प्रेम करणारं कोणी भेटलं नाही. मी सगळं काही माझं तुला देते, फक्त मला आनंद दे. मी म्हटलं, हो माझी राणी, तू नको काळजी करू. आणि मी झालो चालू. खूप वेळ आमचं असंच चालू होतं आणि शेवटी तास दोन तास आम्ही तिथे थांबलो आणि संध्याकाळी दहा वाजता घरी आलो. घरचे आमचीच वाट पाहत होते, मात्र कोणाला काहीच वाटलं नाही. त्यांनी जे मला सुख दिलं होतं त्यावेळेस मी विसरू शकले नाही. तिथून पुढे जेव्हा जेव्हा तो कधी यायचा, आम्ही असंच कुठेतरी जायचो. बबन्या मला मळ्यामध्ये न्यायचा आणि आनंद द्यायचा आणि खुश करायचा. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.